काँग्रेस पक्ष आयोजित वारकरी भागवत सन्मान सोहळा दोन हजार चोवीस श्री क्षेत्र संगमेश्वर येथे हजारोंच्या उपस्थितीत संपन्न. साधू संत, प्रवचनकार व कीर्तनकार यांचा हजारोंच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षाच्या वतीने झाला सन्मान. शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी श्रावण मास निमित्ताने मुरबाड, शहापूर तसेच कल्याण ग्रामीण परिसरातील साधू संत, प्रवचनकार व कीर्तनकार यांच्या योगदानाबद्दल सत्कारासाठी मुरबाड तालुका काँग्रेस कमिटी व तालुका अध्यक्ष चेतनसिंह पवार यांच्या वतीने वारकरी भागवत सन्मान सोहळ्याचे आयोजन तालुक्यातील प्रसिद्ध गोरक्षनाथ मठ श्री क्षेत्र संगमेश्वर येथे करण्यात आले होते. या प्रसंगी संगमेश्वर मठाधिपती गोपीनाथ महाराज, टाकेश्वर मठाचे प्रतिनिधी नरेंद्रनाथ महाराज, तुंगेश्वर मठाधिपती धनंजयदास महाराज, वारकरी संप्रदायाचे हबप ज्ञानेश्वर भोईर, माजी जिल्हा परिषद सदस्य तुकाराम ठाकरे, संगमेश्वर मठ मंडळाचे अध्यक्ष जगन्नाथ शिंदे, नाथा शिंदे, जयराम बाबरे, अनंता विशे, महिला तालुका अध्यक्षा संध्या कदम, वरिष्ठ तालुका उपाध्यक्ष भरत विशे, किसानचे तालुका अध्यक्ष गुरुनाथ देशमुख, इंटकचे हरिचंद्र झुंजारराव, तालुका उपाध्यक्ष गणेश देशमुख, सेवादलचे तानाजी घागस, आदिवासी आघाडीचे दत्ता खाकर, कांताराम भला, राजश्री देशमुख आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. मागील वर्षी एकशे आठ प्रवचनकार, कीर्तनकार यांचा तुकाराम गाथा देऊन भेट देऊन घरी जाऊन पूजन व सत्काराचा उपक्रम तालुका कमिटीच्या वतीने हाती घेतला होता. त्याच अनुषंगाने यावर्षीही मुरबाड, शहापूर, कल्याण ग्रामीण सारख्या ग्रामीण भागात पारमार्थिक सेवा करणारे पन्नास जणांचा सत्कार करण्याचा कार्यक्रम म्हणजे वारकरी भागवत सन्मान सोहळा असे प्रास्ताविक चेतनसिंह पवार यांनी व्यक्त केले. साधू संत, प्रवचनकार, कीर्तनकार यांची मोठी उपस्थिती पाहून समारोपीय मनोगतामध्ये छत्रपती शिवाजी महाराज व संत शिरोमणी तुकाराम महाराज यांच्या परंपरेचा दाखला देत जो कोणी धर्मसत्तेला योग्य मान सन्मान देतो, सदाकाळी धर्मसत्तेसोबत राहतो, त्याच्यासोबतच धर्मसुद्धा राहते असे प्रतिपादन धनंजयदास महाराज यांनी केले. सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संयोजक काळूराम विशे, मुकुंद पवार, कार्यक्रमाचे सूत्रसंचालक जयराम गोंधळी, सुनील लाटे, हनुमंत पवार, युवकचे तालुकाध्यक्ष धनाजी बांगर, तालुका उपाध्यक्ष नेताजी लाटे, जयवंत पवार, वसंत कराळे, काळूराम गोंधळी, राहुल पवार, अशोक भावार्थी, जयवंत हरड, प्रथमेश सासे, विपुल सुरोशी यांनी मेहनत घेतली. सत्कारार्थींच्या वतीने दौलत यशवंतराव यांनी मनोगत करताना चेतनसिंह पवार व सर्व आयोजन कमिटीचे कौतुक केले व दरवर्षी अशा वारकरी भागवत सन्मान सोहळ्याचे आयोजन करून परिसरातील प्रवचनकार, कीर्तनकार यांचा सन्मान करावा अशी सूचना केली. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.